चाल बा, आज तर जाऊनच पाहतो पुष्प्याच्या घराकडं. काही झालं तर जमते. आज गेलोच नाही मी, किती दिवस झाले बा त्याच्या घराकडं. त्या दिवसपासून गेलो नाही ना. त्याच्या अंगात भूत आलता त्या दिवसपासून. काय काय कुताळलं रे बा त्यानं मुले, काय काय कुताळलं रे बा. पुरी कमर दुखा लागली मग, अजूनही दुखा लागली. काय झालं तर त्याले? आता जातोच मी, काय झालं जमते पाहतोच पुष्प्याच्या घराकडे जाऊन. गमत नाही राजा, पुष्प्याला नाही बोललो तर गमतच नाही ना. चल भट्टीच्या म्हणतो दारूच्या भट्टीवर नेतो त्याला दारू प्याले. चल जाऊनच पाहतो आज काय झालं जमते.
हे लेका चैत्या, अबे ते गोविंदा काका म्हणते बेवडा आला, नुसता बेवडा पिऊन राहते लेका. अबे दारू पिते ना ते, दारू पिताड्या मग दारू पिताड्या काय का बेवडा बेवडा करा लागला. हो तेच होय ते गोविंदा काका नुसता दारू ढोसून राहते लेका. आणि ते एकटेच ते पुष्पा पुष्पा काका माहिती आहे ते मग झुके का नाही साला ते वाला ते नाही दिसा लागला लेका याच्यासोबत आज. हो लेका ते नाही दिसा लागला नाही. चाल बरं चाल बरं लेका चैत्या, मजा घेऊ बरं आज जराशी चल. अबे पण मजा कायची घेतो तू, मजा करायला जमते का, मोठा माणूस आहे ते. अबे चाल ना, एप्रिल फुल बनवून लेका चैत्या, मजा येते बरं, चाल बरं. अरे हो रे लेका एप्रिल फुल आले का, चाल बरं चाल, खरोखर मजाच घेऊ लेका आज याची, चाल. हो गोविंदा काका, हो गोविंदा काका कुठे चालले हो? माय बिन बरं आहे का रे लेका बेवड्या वानाचं. ए चैत्या तू दे रे आवाज. हो गोविंदा काका, अरे ऐकू लागला का? हो गोविंदा काका खरखर लेका बहिरे आहे का रे? अरे बहिरे आहे का हे? म्हणतो ऐकू नाही लागला, एवढ्या जोर जोराने आवाज द्यायला लागलो तरी. थांब थांब, याच्या कंबरावर त्यात लातच मारतो. हा
कोण आवाज द्यायला लागला रे मला, पाहू दे बरं.
मी पाहतो बा.
अबे लगा घसकडा, अबे कोण जगण्या लात मारत होता का बे मला बे?
अरे चैत्या लगा, अरे पाय लगा लई दुखा लागला रे मला लगा, असं सरच नाही लागला पाहिलं का, मगापासून पाय लागलो असं करून सरच नाही लागला लगा मला पाय पाय रे चैत्या.
अबे खेळच्या तिकडं पया लागला ना ते, तुझ्या सगळं नाटकं माहीत आहे का? जगण्या मला लात मारत होता का तुम्हाला? नाही रे मागून.
अबे लगा चैत्या लगा, अबे लई बदमाश नाही तर लगा तू, जई पाहिलं तरी लगा धोका देतो लगा मित्राला लगा. तिकडं काय तुला इकडं पाय. अबे काय गोष्ट कसा गोष्ट करायला लागला तू, काय बोलतो लगा जगणे लगा तू पण. अरे मला वाटलं मागून कोणतरी धक्का दिला काय म्हणले म्हणून मागं पलटून पाहिलं मी, काही लगा काही बिन बोलत राहिले लगा जगणे लगा तुम्ही मित्र आहे आम्ही धोका देऊ शकतो का तुला लगा? नाही तसा धोका गिका देत नाही म्हणा, तू माझ्या जिगरे मित्र आहे तू. पण हे पाहिलं राजा गोविंदा काकाला काय वाटायला लागलं की मी लातच मारत होतो का? सांग बरं त्याला समजून, मी लात मारत होतो का, माझा पाय दुखत होता म्हणून मी असं लंबा करत होतो मगांपासून. सांग बरं गोविंदा काकाला समजावून त्या भाषेत नाही.
कोण गोविंदा काका म्हणते असे? काही गोविंदा काका आम्ही लात मारणार कसं काय ते तुम्हाला जगण्या म्हणते, मोठ्या माणसाचा मान सन्मान ठेवते ते, तुम्हाला लात मारायला नाही झालं. त्याचा पाय मगांपासून असा लंबाच नाही व्हायला लागला, असा आडी पडली म्हणते त्याच्या टोंग्यात नाही, म्हणून ते मगांपासून लंबा करायचा प्रयत्न करायला लागला, लंबाच नाही व्हायला लागला होता. आता झाला का त्याच्या पाय लंबा का उभा दिसायला लागला मस्त, आता झाला वाटते. मग होता होतो जगण्या काका म्हणतो गोविंदा काका. नाही रे जगण्या बरोबर आहे ना? अरे बरोबर आहे ना चैत्या, एकदम बरोबर आहे.
बरं बरं तुम्ही दोघं एवढ्या सांगा लागले तर विश्वास ठेवतो, पण मला नाही का विश्वास, मला अजूनही वाटत आहे तुम्ही मागून लात मारत होते का मला. बरं जाऊ दे, चालू बा मी पुष्पाची जा लागते म्हणजे बराच उशीर झाला. किती दिवस झाले पुष्पाला भेटलो नाही, कसा असून काय असून बा माझ्या पुष्प्या. चाल बा माझ्याकडे मित्राला भेटूनच तुम्ही आज.
चैत्याला का ऐकलं का काय म्हणते, पुष्पाला भेटायला चाललाय, लय दिवस झाले भेटलोच नाही म्हणते. गेले एप्रिल फुल बनवले का आपण, सांगून देऊ एकाची दोन, मज्जा गेला चाल. हो का बरा बकरा भेटला, चाल सकाळी सकाळी मस्त एप्रिल फुल बनवले. गोविंदा काका तुम्ही पुष्पा काकाच्या घरी चालले का? पुष्पा काकाच्या घरी?
अरे हो ना, बरेच दिवस झाले गेलोच नाही त्याच्या घरी मी भेटाले. कसा असून तिला दारूच्या भट्टीवर घेऊन जा तुम्ही आज, लय दिवस झाले भेटलोच नाही राजा मी तिला, म्हणून चाललो होतो त्याच्या घराकडे मी.
अरे गोविंदा काका तुम्हाला काही माहितच नाही वाटते काय झालं तर?
काय झालं म्हणजे काय झालं बुवा?
अरे गोविंदा काका तुम्हाला माहितच नाही वाटते तुमच्या मित्रासोबत काय झालं तर? अरे बाप रे, तुमच्या मित्रासोबत काय झालं तुम्हाला माहित नाही, लयच कमाल वाट लागली बा मला तर. अरे तुमच्या मित्राले आमच्या डोळ्यासमोरची गोष्ट, आता डोळ्यासमोरची गोष्ट आहे आमच्या.
अरे बुवा काय झालं सांगा रे बुवा, काय झालं माझ्या पुष्प्याला सांगा रे बुवा.
आता कसं सांगू काय सांगू समजा नाही लागलं बा मला तर. ए चैत्या तू सांग रे. नाही जगण्या तू सांग का, माझ्या तोंडातून तर ते सांगणं होत नाही बा, लय खराब गोष्ट आहे, तू सांग.
अरे सांगा ना बे काय झालं त्याला का, मी इथं हार्ट अटॅक येऊन मरून जायचं ना मी लगा, जीव असा धडधड करू लागला का माझ्या पायनं हृदयाला हात लावून लगा. काय तुम्ही लगा सस्पेन्स वाढवा लागले का फालतूचे, हे सांग ना बे लगा जगण्याला का डोंबड्या.
डोंबड्या म्हणते का चैत्या बोले, डोंबड्या म्हणते का एवढं डोंबड्या वगैरे मी काही बोलले का जेते डोंबड्यात मध्ये राहते. जाऊ दे जगण्या, जे आहे ते आहे आता, हाय म्हणून म्हणते, जाऊ दे चुप राह, रडू नको. या खाली लगा थोबाडले का थोबाडले का पुरं डोंबळाच करून टाकीन तू आला पण माझ्यासारखं लगा पांढरं तोंड्या. थांब रे, या बेवड्याला असा झटका देतो लेका, खरखर जाटे मी तर टपकला पाहिजे लेकाचा. मले डोंबड्या म्हणजे मले थांब रे लेका तू गोविंदा लेका. आपल्याला माथ थोडा लागला कोण मले बोला लागला, आम्ही गोविंदा थोडी तिकडे आहे ना गोविंदा, काय लगा भीम लगा तिकडे तिकडे पाहिलं का डोंबड. तू आगाव नाही बोला लागला का ते, आगाव नाही बोला लागला का जास्त लगा भुरी म्हैस.
अबे हे लेका जगणे अरे सांग ना लेका काय झालं का पुष्प्याले तर अबे सांग ना लेका.
आता कसं सांगू गोविंदा काका तुम्हाला, तुमचा जिगरी मित्र होते म्हणून सांगायला जरा असं मला भीती वाटायला लागली, पण सांगणं गरजेचं आहे. नाही सांगितलं तर अं, खूप मोठा अं, काय रे त्या पुढं आपल्याला का मॅड किडा करले का जगण्या तुला का? तू काय ठेवी आहे का मावशी, ठेवी आहे का तू ही वाली? नाही, बोलता बोलता म्हणतात अटकतं मला विचारतो पुढचे शब्द तुला येत नाही का? काय बोलतो का डोबड्या? आ.